नमस्कार, आज आपण बनवणार आहोत छान असे खमंग छोट्या भुकेसाठी मिक्स पिठाचे शेंगुळे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्यात. मी फक्त इथे हिरव्या मिरच्याचेच बनवणार आहे. जिरे घेतलेत अर्धा चमचा, कोथिंबीर आणि लसूण घेतलाय. हे सर्व आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटून घेतलं आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत नसेल तर 2 हिरव्या मिरच्या घ्या आणि बाकी तुम्ही लाल तिखट घालू शकता. तर इथे मी एका प्लेटमध्ये हे वाटण काढून घेते. तर आता 3 पीठं मिक्स केलेत. ज्वारीचं पीठ घेतलं आहे 1 वाटी, अर्धा वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी डाळीचं पीठ. याला मी छान असं चाळून घेते. आता या पिठामध्ये ओवा घालायचा अर्धा चमचा. जे आपण वाटण बनवलं आहे त्यातला 1 चमचा वाटण यामध्ये मिक्स केलं आहे. मीठ घालायचं. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालू. मला झणझणीत आवडतं म्हणून मी मिरच्या जास्त घेतल्यात. आणि याला छान असं मिक्स करून आपल्याला चपातीच्या पिठापेक्षा थोडं दाटसर मळून घ्यायचं आहे, म्हणजेच घट्ट. ज्या वाटीने पीठ मोजलं आहे तर त्याच वाटीने मी इथे पाणी घेत आहे. तर इथे पीठ मळून झालं आहे, बघू शकता. याला आता आपण 5 ते 10 मिनिट असंच भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत फोडणीची तयारी करू. हे पीठ भिजवायला मला 1 वाटी पाणी लागलं. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल घालायचं 2 ते 3 चमचे. तर इथे मी 4 ते 5 लसण पाकळ्या ठेचून घेतल्यात, त्या घालू. कधी पण फोडणीमध्ये लसूण थोडा ठेचून घालायचा, चव अजून छान येते. जे आपण वाटण बनवलं आहे तर ते घालू. हे वाटण पण आपल्याला थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर हे वाटण इथे परतलं आहे. आता यामध्ये आपल्याला ग्लासनी पाणी घालायचं आहे. तर मी इथे 3.5 ग्लास पाणी घालते. थोडासा 1 चमचा गोडा मसाला घालायचा. गोडा मसाल्यामुळे अजून छान टेस्ट येते. चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची आणि आता याला आपल्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी येईपर्यंत आता शेंगोळे बनवायला घेऊ. तर आता शेंगोळे बनवण्यासाठी मी इथे पोळपाट घेतला आहे. पीठ पण छान भिजलं आहे. आता इथे थोडं जास्त पीठ घ्यायचं, पोळपाटावरती असं गोल गोल करायचं आणि त्यानंतर याची छान अशी लांब काडी करून घ्यायची. तुम्ही याला हातावरती पण करू शकता, पण हातावरती केल्यावर लहान मोठे होतात, त्यामुळे आपल्याला इथे पोळपाटाचा वापर करायचा आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आता याचे मी 2 करून घेते. तर आता 2 आकाराचे मी करून दाखवते. पहिलं म्हणजे हे असे मोदकासारखे.
किंवा मग हे असे गोल केले तरीही छान दिसतात. तर बघू शकता इथे मी सगळे मोदकासारखे करते. तर इथे पाण्याला उकळी आली आणि सर्व शेंगोळे करून झालेत, पाहू शकता. तर आता ही उकळी आल्यानंतर यामध्ये एक एक करून सोडून घ्यायचेत. टाकल्यानंतर आपल्याला मीडियम गॅसवरती हे शिजवून घ्यायचेत. याला आता आपल्याला 4 ते 5 मिनिट असेच शिजवून घ्यायचेत. फक्त याला अधूनमधून हलवायचं आणि थोडंसं मीठ घालायचं. जर तुम्ही आधीच जास्त मीठ घातलेलं असेल तर नंतर घालू नका. आणि पाहू शकता किती छान असे मोकळे सुटसुटीत झालेत. वास तर खूप छान येतोय. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्ही बनवलेले शेंगोळे कसे झालेत. शिजल्यानंतर यावरती थोडीशी कोथिंबीर घालूया. पावसाच्या दिवसामध्ये तर हे शेंगोळे नक्की एकदा बनवून खा, खूप छान लागतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.